शनिवार डिसेंबर 14 रोजी दत्त जयंती साजरी होईल. दत्त उपासना अतिशय लाभदायक ठरते. जाणून घ्या दत्तांनी निवास केलेला वृक्ष औदुंबर प्रदक्षिणाचे फायदे. कडुनिंब, पिंपळ आणि वडाच्या त्रिवेणीबद्दल तुम्ही ऐकलेच असेल. हिंदू धर्मात हे तीन वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त आणखी एक दैवी वृक्ष म्हणजे उंबराचे अर्थात औदुंबराचे झाड. या झाडाची फळे, पाने, मुळे इत्यादींचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी होतो. जाणून घ्या या औदुंबर वृक्षाचे महत्त्व आणि औदुंबर प्रदक्षिणाचे फायदे. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाईल. सध्या मठात दत्त उपासना सुरू आहे. दत्त उपासनेत औदुंबर प्रदक्षिणा फार फलदायी ठरते असे मानले जाते. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली असे सांगितले जाते. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील अशी मान्यता आहे. एक दैवी वृक्ष म्हणून उंबराचे अर्थात औदुंबराच्या झाडाकडे पाहिले जाते. नवग्रहांमध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्रग्रहाचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधी वृक्ष आहे. यामुळे ग्रह नक्षत्रांचा अशुभ प्रभाव औदुंबर प्रदक्षिणा केल्याने दूर होतो. औदुंबर प्रदक्षिणाचे फायदे. नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकर होतो, आपले जीवन समाधानी राहते. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते.
औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो, म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. बाहेरील बाधा, हृदय विकार यावर मात करण्यासाठी औदुंबर प्रदक्षिणा फलदायी ठरते. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे, त्यामुळे अडलेली आणि अशक्य कामेही औदुंबर प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची सेवा करावी. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी 12 मिनिटे करावीत.